सभापती महोदय अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमखेड तालुका हा एक दुष्काळी तालुका म्हणून याची ओळख होती पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येणारा हा तालुका मागच्या पस्तीस चाळीस वर्षांच्या अथक परिश्रमानंतर आता तिथे पिण्याच्या पाण्याची शेतपाण्याची आणि पाटपाण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे शिक्षणाची देखील व्यवस्था मोठ्या प्रमाणावर झालेली आहे सभापती महोदय राज्य शासनाने आता डावस इथे झालेल्या जो पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे एमओयू मध्ये मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी आहे आणि मोठे मोठे नवीन उद्योग राज्यामध्ये येत आहेत नवीन औद्योगिक वसाहती राज्यामध्ये तयार होत आहेत अशाच पद्धतीची एक औद्योगिक वसाहत संगमनेर तालुक्यामध्ये देखील होणं आता गरजेचं आहे कारण मुंबई पुणे नाशिक हा जो गोल्डन ट्रँगल आहे याच्यामध्ये मुंबई असेल नाशिक असेल इथे औद्योगिक वसाहती आहे चाकांची औद्योगिक वसाहत आहे नगर जिल्ह्यामध्ये सुपा रांजणगाव औद्योगिक वसाहत आहे मात्र संगमनेर आणि पारनेर तालुका या असे दोन तालुके असे आहेत की जिथून पुणे नाशिक महामार्ग जातो आहे पुणे नाशिक रेल्वे देखील प्रस्तावित आहे सुरत चेन्नई रस्ता देखील तिथून जातो आहे आणि म्हणून या दुष्काळी भागामध्ये जर चांगल्या पद्धतीची औद्योगिक वसाहत जर तयार झाली तर संगमनेर तालुक्यामधला साकूर पठारचा भाग आणि पारनेर तालुक्यातील टाकी डोकेश्वरचा परिसर या परिसरामध्ये हजारो एकर जमीन ही उपलब्ध होऊ शकते आणि तेथील ती तरुणांना आणि युवक युवतींना स्थानिक ठिकाणीच रोजगाराची निर्मिती होऊ शकते म्हणून माझी आपल्या सभागृहाच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शासनाने तातडीने अंगमनेर आणि इथे एक नवीन एमआयडीसी तयार करण्याच्या दृष्टीने पावले उचलावीत धन्यवाद